दृष्टी जाईल जेथे जेथे, स्वामी मज दिसावा तुम्ही तेथे तेथे. शुद्ध अंतकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव हा नक्कीच येईल. म्हणूनच एकदा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करून पहा. तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आपला हा भक्तिमय संदेश आत्ताच लाईक करा आणि असेच संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भाग्यवंत ठराल. स्वामी म्हणतात, नातं कोणतंही असो, मतभेद कितीही असो, संबंध तोडण्याची भाषा मुळीच कधी करू नये. प्रत्येक माणूस हा वेगळा आहे, विचारसरणी वेगळी आहे. मनुष्य जन्मा तुझी कहाणीच अगळी वेगळी आहे. बापासारखा मुलगा नसतो, मुलासारखी सून नसते. नवरा आणि बायकोचे तरी कुठे तेवढे पटत असते. जरी नाही पटले तरी गाडी मात्र हकायची असते. आबोला धरून विभक्त होऊन सारं गणित चुकवायचं नसते. काही धरायचं असतं, काही सोडायचं असतं. एखाद्या वेळेस बिनसलं म्हणून एकमेकाला सोडायचं नसतं. चुकल्यावर बोलावं, बोलल्यावर ऐकून घ्यावं, एकांतात बसल्यावर अंतरंगात थोडं डोकावं. राग मनात ठेवला म्हणून कोणाचं भलं झालंय का? बिन फुललेल्या झाडाजवळ पाखरू कधी आलंय का? समोरची व्यक्ती चुकली तरी प्रेम करता आलं पाहिजे. झालं गेलं विसरून जाऊन गच्च मिठी मारता आली पाहिजे. स्वागत होईल न होईल, जाणं येणं चालू ठेवलं पाहिजे. समोरचा जरी चुकला तरी म्हणा, खुशाल ठेव देव त्याला, आयुष्य खूप छोटं आहे. हा हा म्हणता संपून जाईल. प्रेम करायचं राहिलं म्हणून शेवटी खूप पश्चाताप होईल. लक्षात ठेवा, नातापेक्षा दुसरं काहीही मोठं नाही. आपलं माणूस आपल्या जवळ आहे, यातच खरी श्रीमंती आहे. जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात नेहमीच कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो तो स्वतःला कधीच संपत नाही, तो स्वतः कधीच संपत नाही. नियती आहे माणसाला दुसऱ्यांची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळत सुद्धा नाही. म्हणून दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कुणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो विचारावरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब धर्माचा नाही तर कर्माचा होतो.
लक्षात ठेवा, रस्ता खराब लागला म्हणून मागे वळू नका. गती कमी करा, पण पुढे चालत राहा. कदाचित पुढची वाट जास्त सुखमय असू शकते. त्यामुळे हार न मानता प्रयत्न करत राहा. नाही जमणार असं विचार करत बसण्यापेक्षा करून बघू म्हणत केलेली सुरुवात म्हणजेच यशस्वी होण्याचे पहिले पाऊल असते. मला मानतोस ना, मग विश्वास ठेव. तुझ्यासाठी जे सर्वात उत्तम असेल तेच मी तुला देईन. तुमचा विश्वास असल्यास होय स्वामी, मला तुमच्या योजनेवर विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल, कुणीतरी चांगल्या मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. आणि आम्ही असताना काळजी कसली करतोस रे? तुझं काम फक्त माझ्यावर अटळ विश्वास ठेवून नामस्मरण करणं आहे. तुझ्या आयुष्याचा कार्यभार वाहण्यास आम्ही सामर्थ आहोत. विश्वास ठेव, माझी योजना सर्वोत्तम असते. कधी कधी प्रसंग कठीण असतात, तेव्हा शांतपणे मी तुमच्यासाठी काहीतरी करत असतो. चांगले होणारच आहे हे गृहीत धरून चाल, बाकीचे मी पाहून घेईन. हा विश्वास तुझ्या मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सुखाचा असेल. तू अजून किती रडणार आहेस? असं एकट्यामध्ये रडत बसणं सोडून दे. थांबव आता हे सर्व. किती दिवस दुसऱ्यांच्या वागण्याचा व बोलण्याचा स्वतःला त्रास करून घेणार आहेस? तुला मी रडण्यासाठी जन्म दिला आहे का? तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? माझं नामस्मरण करत राहा, मी तुझ्या सोबत आहे. याचं गांभीर्य नाही आहे का तुला? सर्व काही तुझ्यावर आहे. लोक बोलणारच, कारण त्यांचं ते कामच आहे बोलणं. तू जर ठरवलं तुला त्रास नाही करून घ्यायचा आहे तर तुला त्याचा त्रास कधीही होणार नाही. बाळा, शांत राहा. आता कुणी काय बोलायचंय हे आपल्या हातात नाही, पण त्याच्या बोलण्याचा आपण कसा आणि किती परिणाम करून घ्यायचा हे आपलं आपणच ठरवायचं.
आयुष्यात कधीही कसलीही चिंता, काळजी, प्रश्न, भीती किंवा अगदीच एकटेपणा वाटला तर औदुंबरच्या छायेत ये. विसरू नका, कारण त्यापेक्षा मोठा निवारा ब्रह्मांडात कोणताही नाही. तू कोणाचं वाईट चित्तू नकोस, तुझं कधी वाईट होणार नाही. तू कोणाला दुखावू नकोस, तुला कोणी दुखावणार नाही. तू कुणाबद्दल वाईट बोलू नको, तुझ्याबद्दल कोणी वाईट बोलणार नाही. तू कोणाला फसवू नकोस, तुला कोणी फसवणार नाही. तू कुणाला उपाशी ठेवू नको, तू कधी उपाशी राहणार नाही. सेवा करत राहा, सेवा करायला प्रवृत्त कर, तुला मी कधीच एकटा सोडणार नाही. काही नसताना जे तुमच्या सोबत आहेत ते खरे आहेत, कारण पैसा आणि प्रसिद्धी आल्यावर सर्वच जीवलग होतात. आणि जर कोणी तुमच्याबद्दल वाईट विचार करत असेल, तुमच्याबद्दल वाईट कर्म करत असतील तर तो त्यांच्या कर्माचा भाग होईल. पण तुम्ही कुणाबद्दल वाईट विचार करून स्वतःचं कर्म आणि वेळ खराब करू नका. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. प्रयत्न करत राहा, नक्कीच तुमचे चांगले दिवस येत आहे. आनंदी राहा, दुःख सोडून दे, कारण आता तुझ्या सुखाची यात्रा सुरू होणार आहे. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना.